पोलीस स्टेशन अंबाझरीच्या अंतर्गत दोन मोठे तलाव आहेत. त्यामध्ये एक अंबाझरी तलाव आणि दुसरा आहे फुटाळा तलाव. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत. गरमी असल्या कारणाने बरेचसे लहान मुले, तरुण वर्ग, त्याचबरोबर त्यांचे काही पॅरेंट्स आणि काही कपल्स हे फुटाळा तलाव किंवा अंबाझरी तलाव या ठिकाणी फिरण्यासाठी येतात आणि त्यांना गरमीचा मोसम असल्या कारणाने त्या ठिकाणी पाण्यामध्ये उतरून पोहण्याचा प्रयत्न करत असतात. आपल्याला माहिती आहे की अंबाझरी तलाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खाली गाळ साचलेला आहे आणि कोणी अनोळखी व्यक्तींना त्या पाण्याचा अंदाज येत नाही. त्यामुळे त्या पाण्यामध्ये पोहण्याचा प्रयत्न केला असता त्या गाळामध्ये त्यांचे पाय अडकून त्यांच्यामध्ये त्यांच्या जीवितास धोका उत्पन्न होऊन काहींचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. मागच्या एक महिन्याचा आम्ही विचार करता कमसे कम 8 ते 10 केसेस अशा झालेल्या आहेत की ज्यामुळे काही मुलांना आणि तरुण मुलांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. याद्वारे आम्ही नागरिकांना आवाहन करतो की उन्हाळ्याचे दिवस असले तरी सुद्धा आपण आपला जीव धोक्यात घालून कोणत्याही प्रकारे अशा अंबाझरी तलाव किंवा फुटाळा तलावामध्ये आपण उतरू नये. आपल्याला जर व्यवस्थित पोहता येत असेल तरी सुद्धा पाण्याचा अंदाज न आल्यामुळे आणि गाळामध्ये पाय रुतल्यामुळे लोकांना जीव गमवावा लागलेला आहे. आणि यासाठी काही सुरक्षिततेच्या उपाययोजनाच्या अनुषंगाने आम्ही महानगरपालिका प्रशासनाला सुद्धा पत्रव्यवहार करत आहोत की त्या अंबाझरी तलाव किंवा फुटाळाच्या किनारी आपण एक जाळीचं फेन्सिंग करणं आवश्यक आहे. काही सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तिथे काही CCTV कॅमेरे सुद्धा लावणं आवश्यक आहे, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना घडल्यास त्यांना आपण प्रतिबंध करू शकतो आणि ज्यामुळे आपलं जे बहुमूल्य जीवन आहे ते अशा आकस्मिक घटनेतून त्याला जीवनाचा अंत होणार नाही. या दृष्टिकोनातून आपण नागरिकांनी सुद्धा त्याचा विचार करावा आणि पोलिसांनी वारंवार आम्ही जी पेट्रोलिंग त्या ठिकाणी सुरू राहते, लोकांना आवाहन करतो, परंतु काही कपल्स किंवा काही मुले, तरुण मुले हे पोलिसांची नजर चुकवून पाण्यात उतरण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे अशा घटना घडत आहेत. त्यामुळे नागरिकांना आणि पालकांना आमचं विशेष आवाहन आहे की आपल्या मुलांना, तरुण मुलांना किंवा आपल्या लहान मुलांना कोणीही या अंबाझरी तलाव किंवा फुटाळा तलाव याच्यामध्ये उतरण्यासाठी पाठवू नये, जेणेकरून अशा प्रकारच्या कोणत्याही प्रकारचा आकस्मिक घटना घडणार नाही आणि त्यामुळे आपल्या जीवितास धोका उत्पन्न होणार नाही.